कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
संस्थापक कैलासवासी उमाजी म्हस्के, शाहीर पांडुरंग पवार यांच्या प्रयत्नाने सुरू झालेल्या लोककला मराठी शाहीर परिषदेच्या शाहिरी कलाकारांचा मेळावा महाड तालुक्यातील फौजी अंबावडे गावामध्ये लोककला मराठी शाहीर परिषदेच्या वतीने शाहिरी कलाकारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ग्रामीण भागातील भावी पिढीला कोकणातील शाहिरी परंपरेची जाणीव निर्माण व्हावी आणि ही लोककला जोपासली जावी या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. फौजी अंबावडे गावातील कायलभैरव मंदिरामध्ये या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रसिद्ध भजन गायिका ढेपे यांच्या भजन गायनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर देवळीमूर येथील शाहीर संतोष भात्रे यांच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होतं. यावेळी या कार्यक्रमाला समाजसेवक मनसूर देशमुख, उद्योजक जयंत म्हस्के, फौजी अंबावडे सरपंच सचिन पवार, समाजसेवक डॉक्टर दिगंबर गीते आदींसह मान्यवर उपस्थित होते.
महाड तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये लोककला शाहीर संघटना ही एक शासकीय संघटना म्हणून अस्तित्वात आहे आणि ग्रामीण भागातील तरुण पिढी या लोककला शाहीर संघटनेकडे फार मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून मी गेली दहा वर्ष या शाहीर संघटनेमध्ये काम करत आहे आणि शासनाच्या ज्या काय योजना या शाहीर संघटनेला मिळाव्यात यासाठी मी माझ्या राजकीय पद्धतीने त्यांना मिळवून देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि माझं तरुणांना एवढंच सांगणं आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी या शाहीर संघटनेला चांगल्या पद्धतीने उत्तेजन देऊन ही संघटना जशी पुढे करता येईल अशा पद्धतीने करावं अशी मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
शासनाकडून जो दिलेला मानधन आहे तो वेळेवर न मिळाल्यामुळे जनजागृती ही आम्ही नेहमी करत असून उर्वरित आमचे जे मानधन आहे, कलाकारांचे जे मानधन आहे ते त्यांनी चालू करावं.